मानव पण शांत होता, काहीही बोलत नाही. प्रीती त्याच्याकडे पाहते आणि हळुवार आवाजात, अहो ते. तिला काय बोलावे काही कळत नव्हते. मला माहिती आहे तुला निशाबद्दल प्रश्न पडले आहेत. आणि तो बोलायला लागतो. माझा जॉबचा पहिला दिवस होता. खूप हॅपी होतो मी पहिला दिवस असल्यामुळे. मला लेक्चर नव्हते म्हणून मी काही कामासाठी कॉलेजच्या बाहेर पडलो. तोच एक मुलगी माझ्याजवळ पळत आली आणि माझ्यासमोर हातपाय जोडत मला वाचवा, मला मदत करा असे बोलत होती. मला तेव्हा काहीही कळत नव्हते, पण तिच्याकडे बघून मला खूप वाईट वाटले, कारण तिची अवस्था खूप वाईट होती. तिच्या अंगावरचे कपडे ठिकठिकाणी फाटलेले होते. तिच्या ओठातून रक्त येत होते. तिच्या कपाळावर पण लागल्यामुळे तिथून पण रक्त येत होते आणि ती रडत रडत मला विनवणी करत होती की मला वाचवा, मला मदत करा. मला तिची दया आली आणि मी बाजूला जाऊन तिला पाणी प्यायला दिले. तिने पण तहान लागल्यामुळे अर्धी जास्त बॉटल पाणी पिले. आता ती बऱ्यापैकी शांत झाली होती. ती निशा होती. तिच्यावर काही लोकांनी रेप करायचा प्रयत्न केला होता. ती पण तिच्या काका काकूंसोबत राहत होती. चांगले श्रीमंत स्थळ चालून आले म्हणून तिच्या काका काकूंनी पैशांसाठी तिचे लग्न करून दिले. पण तिचा होणारा नवरा तिच्यापेक्षा वीस वर्षांनी मोठा होता आणि तिला खूप त्रास द्यायचा. लग्न झाल्यानंतर तिच्या नवऱ्याच्या मित्रांचे त्यांच्या घरी येणे जाणे वाढले होते आणि त्यांची घाणेरडी नजर निशावर होती. एके दिवशी निशा अशीच घरी एकटीच होती आणि तिच्या नवऱ्याचा मित्र असाच बहाणा करून त्याच्याकडे आला आणि घरी कोणी नाहीये हे बघून तिच्यावर रेप करण्याचा प्रयत्न केला. निशा त्याच्या तावडीतून कशीतरी सुटून घराच्या बाहेर पडली होती आणि तेव्हाच माझ्यासमोर आली आणि मला मदत करा म्हणत होती. बहीण ह्या नात्याने तिला मी घेऊन हॉस्पिटलमध्ये आलो. तिच्यावर उपचार केल्यानंतर तिला घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन जातो आणि तिच्या नवऱ्याबद्दल ती सगळं काही सांगते. रवीच्या ओळखीच्या एकाच्या मदतीने निशाला अनाथ आश्रमामध्ये राहायला जागा मिळते. ती तिथेच राहत होती. तिने स्वतःला खूप स्ट्रॉंग बनवले होते. तिच्या स्वतःच्या पायावर पण उभी राहून तिच्या मेहनतीने तिने चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळवला होता. खूप हॅपी होती ती. मानव पण तिला अधूनमधून भेटायला जात होता. तिने मानवला तिचा भाऊच मानला होता. आधी मानवला बघून तिच्या मनात त्याच्याबद्दल प्रेमाचा विचार आला होता, पण मानवने त्याबद्दल तिला नकार दिला म्हणून तिने त्याला भाऊ मानला. ती जिथे जॉबला जात होती तिथेच तिची ओळख सागरसोबत झाली. सागरने पण लहानपणापासून खूप वाईट दिवस काढले होते. त्याच्या पण फॅमिलीमध्ये कोणीही नव्हते. तो एकटाच राहत होता. त्याला निशा खूप आवडली आणि त्याने निशाला लग्नासाठी मागणी घातली. निशाचे पण कुणी नसल्यामुळे तिने मला सागरबद्दल सांगितले आणि मी सागरबद्दल सगळा तपास करून त्या दोघांचे लग्न लावून दिले. खूप हॅपी होती ती सागरसोबत. दोघं एकमेकांची काळजी घेत होते आणि आज बघ त्यांची जुळे मुली पण आहेत आणि माझी आठवण म्हणून त्या दोघांची नावे तिने माझ्या नावावरून ठेवली, मानस आणि मानसी. आता सगळं ऐकून प्रीती पण बऱ्यापैकी सावरली. तिला तर तिच्या नवऱ्याबद्दल खूप अभिमान वाटत होता. त्यांच्याबद्दल अजूनच प्रेम तिच्या मनात निर्माण झाले.
त्याचे बोलणे ऐकून प्रीती काहीही बोलत नाही. पण तिच्या चेहऱ्यावरून त्याला समजले होते तिच्या प्रश्नांची उत्तरे तिला मिळाली आणि ती आता रिलॅक्स वाटत होती. तिला नॉर्मल बघून मानव पण नॉर्मल झाला. निघायचे? मानव तिच्याकडे पाहत म्हणाला. हो म्हणून तिने पण मान हलवली आणि ते दोघं जायला निघाले. त्यांना निघायला उशीर झाल्यामुळे ऊन पण चांगलेच तापत होते. मानव गाडी चालवत होता आणि प्रीती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. आज त्याच्याबद्दल खूप आदर वाढला होता. मानव खरंच तुम्ही खूप समजूतदार आहात, ती मनातल्या मनात बोलत असते. खरंच मी खूप लकी आहे की मला तुमच्यासारखा जीवनसाथी मिळाला. आजपासून मी तुमच्याबद्दल कुठलाही गैरसमज करणार नाही. मानव पण गाडी चालवत असताना तिच्याकडे पाहत असतो आणि तिचा हसरा चेहरा बघून तो अजूनच तिच्या प्रेमात पडतो. काही तासाचा प्रवास करून ते घरी पोहोचतात. बाकी सगळे पण आधीच घरी पोहोचले होते आणि त्यांचं सामान ते गाडीत ठेवत होते. मानव आणि प्रीती येताच त्या सगळ्यांनी मिळून जेवण केले. जेवण झाल्यानंतर ते हॉलमध्ये बसले होते. आई जाणार म्हणून मानव नाराज होता पण शांत होता. हर्षल जिजू सगळ्यांवरून नजर फिरवत चला निघायचे आणि ते एक बॅग घेऊन बाहेर जातात. आई प्रीतीच्या समोर येऊन उभ्या राहतात. प्रीती पटकन खाली वाकून त्यांना नमस्कार करते. आई पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. वेद मानवला आवाज देतो तर मानव त्याच्याजवळ जातो. त्याला उचलून घेऊन त्याचा लाड करत होता. तो जाताच आई प्रीतीचा हात हातात घेऊन तिला सांगतात, प्रीती मानव खूप हळवा आणि साधा आहे गं, त्याला समजून घे, मनापासून जप त्याला. आज एक आई तिच्या सुनेला तिच्या मुलाबद्दल सांगत असते. प्रीती पण आईच्या हातावर हात ठेवून हो म्हणून मान हलवते. आई पटकन तिला मिठी मारतात, कारण ती पण लहान होती पण खूप समजूतदार होती. तिला मिठीतून बाजूला करत काळजी घ्या एकमेकांची आणि त्या मानवजवळ येतात. मानवच्या गालावर प्रेमाने हात फिरवतात. मानव पटकन त्याच्या आईला मिठी मारत, आई तुला जाणे गरजेचे होते का? आई हसत त्याला मिठीतून बाजूला करत, हो माझे जाणे गरजेचे आहे. आईचे बोलणे ऐकून मानव लाजतो. बरं मी घरी नाहीये, प्रीतीची काळजी घे. मानव पण हो म्हणत मान हलवतो. प्रीती वर्षाताईजवळ येते आणि त्यांना नमस्कार करणार तोच ताई तिला मिठी मारतात आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवतात. काळजी घ्या दोघे एकमेकांची, एवढंच ताई प्रीतीला सांगते. ती पण हो म्हणून मान हलवते. बरं चला आणि ते सगळे बाहेर येतात. ताई आणि आई वेदला घेऊन कारमध्ये बसतात. त्या दोघांना बाय करून त्यांची गाडी निघते. प्रीती त्यांच्या जाणाऱ्या गाडीकडे प्रेमाने पाहत असते, कारण तिच्या आयुष्यात मानवसोबत अजून काही प्रेमळ माणसे तिला भेटली होती. ते जाताच ते दोघं पण आत आले. आपल्या प्रोफेसरांनी सुट्ट्या घेतल्यामुळे ते निवांत होते. दोघं आत येताच दोघांचे हृदय जोराने पडत होते, कारण त्यांच्या व्यतिरिक्त घरात कोणीही नव्हते. मानवला माहिती होते ताई आईला मुद्दाम घेऊन गेली म्हणून. आई पण त्या दोघांसाठी गेल्या होत्या, म्हणजे त्यांच्या मुलाला आणि सुनेला एकमेकांसोबत वेळ घालवता येईल म्हणून. तसे प्रीती मानव एकमेकांशी बोलायचे, पण नवरा बायको या नात्याने ते अजून जवळ तसे आले नव्हते आणि आता दोघंच असल्यामुळे त्यांना अवघडल्यासारखं पण वाटत होतं.
ते जेजुरीवरून आल्यानंतर दमल्यामुळे जेवायला बसले. कपडे पण बदलले नव्हते. मानव तर रूममध्ये निघून गेला. प्रीती पण विचार करत दुसऱ्या रूममध्ये आली. पण ती रूम पूर्ण रिकामी होती. रिकामी रूम बघून प्रीती गोंधळते कारण तिचा सामान तिथे नव्हता. इकडे मानव पण फ्रेश होण्यासाठी त्याचे कपडे कपाटातून काढणार आणि त्याला त्याच्या कपाटात प्रीतीचा सामान दिसतो आणि तो प्रीतीच्या साड्यांवरून प्रेमाने हात फिरवतो. त्याला खूप आनंद झाला होता. आज त्याच्या सामानासोबत त्याच्या बायकोचा पण सामान तिथे होता. इकडे मात्र प्रीती विचार करत त्याच्या रूममध्ये येते आणि त्याला आवाज देते, अहो. तिचा आवाज ऐकून तो कपाटाचा दरवाजा बंद करतो आणि तिच्याकडे पाहतो. तशी ती तिची नजर खाली करते. मानव हसत तिच्या अगदी समोर येऊन उभा राहतो. तिचा गोंधळलेला चेहरा बघून तो विचारतो, प्रीती काय झाले? कसला विचार करतेय? ती खाली पाहतच अहो ते माझे कपडे एवढंच बोलते. मानव त्याच्या केसांवरून हात फिरवत, तुझे कपडे कपाटात आहे. मानव काय बोलतोय तिला कळले नाही. तिने मान करून त्याच्याकडे पाहिले. मानव हसत, अगं तुझं सामान इथे आपल्या रूममध्ये शिफ्ट केला आहे. तुझे कपडे या कपाटामध्ये आहे बघ. तो कपाटाकडे हात दाखवत म्हणाला. ते ऐकून प्रीतीला खूप धडधडायला लागले. तिची अवस्था त्याच्या लक्षात येताच तो तिच्या थोडं जवळ सरकला. त्याचे असे जवळ सरकल्यामुळे प्रीतीच्या पोटात गोळा आला. त्याने त्याचे दोन्ही हात तिच्या शोल्डरवर ठेवले. आणि प्रीतीने तिची मान वर करून त्याच्या डोळ्यात पाहिले. मानव पण तिच्या डोळ्यात पाहत, जा जाऊन फ्रेश हो, मी आहे बाहेर. एवढं बोलून तो बाहेर निघून गेला. जाताना त्याने दरवाजा बंद करून घेतला. प्रीतीने तिच्या हृदयावर हात ठेवला तर ते खूप स्पीडने धडधड करत होते. ती तशीच चालत कपाटाजवळ आली आणि तिने एक सिंपल साडी घेतली आणि ती बाथरूममध्ये गेली. फ्रेश होऊन बाहेर आली. आता तिला पण हलकी साडी नेसल्यामुळे खूप छान वाटत होते. दहा ते पंधरा मिनिट झाल्यामुळे मानव तिला आवाज देतो, प्रीती, प्रीती. अहो आत या. ती एवढंच बोलते आणि मानव स्माईल करत आत येतो. तिने प्लेन रेड कलरची साडी नेसली होती. त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. तिच्या गोऱ्या अंगावर रेड कलर खूप छान दिसत होता. मानव तर काही वेळ तिच्याकडे पाहत होता. त्याला असे एकटक पाहताना बघून प्रीती चांगलीच लाजली होती. मानव भानावर येतो आणि बाथरूममध्ये जातो. तो पण फ्रेश होऊन बाहेर येतो. आता त्याला पण रिलॅक्स वाटत होते. मानव प्रीतीकडे पाहत मनात विचार करत. शांत राहिले तर प्रीती काहीही बोलणार नाही म्हणून तो काहीतरी विचार करतो आणि त्याला सुचते. प्रीती तिला आवाज देतो, तुझा अर्धा सामान अजून लावायचा आहे, चल मी तुला मदत करतो. ती पण हो म्हणून मान हलवते आणि तो सांगत होता आणि ती सामान लावत होती. काही काही वस्तू ठेवायला तिचा हात पुरायचा नाही आणि तेव्हा मानव तिला मदत करायचा. दोघांनी मिळून सामान आणि त्यांची रूम नीट केली. लग्नाच्या गडबडीत बराच पसारा रूममध्ये झाला होता. आता सगळं आवरून झाल्यानंतर दोघांनी रूमवरून नजर फिरवली. आता रूम एकदम छान दिसत होती. एक बुक टीपॉयवरती होते. ते उचलून ती बुक सेल्फमध्ये ठेवायला जाणार तोच तिचा पाय तिच्या साडीमध्ये अडकतो आणि ती पडणार. मानवचे पण तिच्याकडे लक्ष नसते पण तिचा आवाज ऐकून तो पाहतो आणि ती पडणार तो पुढे होऊन तिला पकडण्याच्या नादात तिचा पदर त्याच्या हातात येतो.
आणि एकदम जोरात पकडल्या गेल्यामुळे तिचा पदर ब्लाऊजपासून वेगळा होतो. तो स्वतःला सावरतो आणि तिच्या शोल्डरला पकडून तिला नीट उभे करतो. पण त्या गडबडीत तिचा पदर तिच्या शरीरापासून वेगळा झाला होता आणि तिला असं समोर बघून मानव तर त्याचे भान हरपतो. घाबरून तिची वर खाली होणारी छाती त्याला जास्तच भुरळ घालत होती. समोर तिचे गोरेपान पोट बघून मानव क्लीन बोल्ड होतो. त्याला असे पाहताना बघून प्रीती त्याच्याकडे पाठमोरी उभी राहते आणि मानव भानावर येतो. मानवला तिची अवस्था समजली होती. त्याने खाली वाकून तिचा पदर तिच्या अंगावर टाकला आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत म्हणाला, मी आहे बाहेर, तू आवरून घे आणि तो निघून गेला. तो जाताच प्रीती चांगलीच लाजली आणि तिने पदर नीट पिनअप केला. तिला खूप लाजल्यासारखे झाले होते. तिने स्वतःला एकदा आरशामध्ये पाहिले आणि साडी नीट आहे का ते पण पाहिले आणि बाहेर आली. ते गडावरून आल्यानंतर त्यांचे जेवण झाले होते पण मानवला खूप भूक लागली होती म्हणून त्याने दोघांसाठी मॅगी बनवली होती. आणि कढई डायनिंग टेबलवर आणून ठेवली आणि प्रीती येण्याची वाट पाहत होता. तोच प्रीती आली आणि त्याच्या शेजारी उभी राहिली. मानव तिच्याकडे पाहत, मी मॅगी बनवली आहे, चल तू पण बस. तिने हो म्हणून मान हलवली आणि आधी त्याला प्लेटमध्ये वाढून दिली. ती घाबरत बोलली, ते तुम्ही खा मी नंतर. खरंतर तिला खूप लाजल्यासारखे झाले होते म्हणून ती त्याला म्हणत होती तुम्ही खा म्हणून. तो उठून उभा राहिला. तो असा अचानक उठून उभा राहिल्यामुळे ती गोंधळली. त्याने डायनिंग टेबलची एक चेअर मागे ओढली आणि तिचा हात पकडून तिला चेअरवर बसवले. तिला तर खूप भारी वाटत होते पण लाजली होती. त्याने स्वतःवरून तिच्या प्लेटमध्ये मॅगी वाढून दिली आणि स्माईल करत तिच्याकडे पाहत खा म्हणून सांगितले. तो पण त्याच्या चेअरवर बसला आणि मॅगी खायला सुरुवात केली. प्रीती, आता आपले लग्न झाले आहे त्यामुळे तू बिनधास्तपणे घरात वावरू शकतेस. हे घर पण तुझे आहे. तुला आवडेल तसे तू करू शकतेस. कोणाची परमिशन घ्यायची तुला गरज नाही. तुला आवडेल तशी राहू शकतेस. तुला कुणीही रागवणार नाही. प्रीती शांतपणे त्याचे बोलणे ऐकत होती. त्याचे बोलणे ऐकून तिला खूप छान वाटत होते. त्याने बोलत बोलत त्याची मॅगी संपवली आणि नेहमीच्या सवयीप्रमाणे कढईमध्ये त्याची प्लेट ठेवली आणि तो उठून ती कढई उचलणार तोच प्रीती बोलली, अहो राहू द्या मी नेईल. मानव स्माईल करत, तू आधी खाऊन घे बघू आणि मी आईला मदत करत होतो आणि अजून पण करतो, खा तू. त्याचे बोलणे ऐकून ती पण शांतपणे खायला लागली. मानव ती भांडी सिंकमध्ये ठेवून आला आणि हॉलमध्ये जाऊन बसला. प्रीतीचे खाऊन झाल्यानंतर ती प्लेट घेऊन किचनमध्ये आली. तिने आधी ओटा क्लीन केला आणि भांडी धुवायला घेतली. भांडी तर तिची धुवून दहा मिनिट झाली होती पण तिला बाहेर यायला भीती वाटत होती. कारण आज घरात त्यांच्या सोबतीला आई पण नव्हत्या, ते दोघंच होते. लग्नानंतर नवरा बायको घरात एकटेच असणे नवीन लग्नानंतर थोडं लाजल्यासारखे होते.
आज प्रीती जशी लाजत होती तसेच आपल्या लग्नानंतर आपण पण प्रीतीसारखेच लाजत होतो. तिने किचनच्या बाहेर डोकावून पाहिले तर हॉलमध्ये तिला मानव दिसला नाही. म्हणजे हे रूममध्ये असतील. आणि तिच्या पोटात गोळाच आला कारण तिला पण रूममध्ये जावे लागणार होते. राहून राहून किती वेळ ती बाहेर राहणार होती आणि ती जरी आत गेली नसती तरी आपले प्रोफेसर तिला आत घेऊन गेले असते. तिने तिचा गोंधळलेला चेहरा नीट केला आणि त्याच्या रूमच्या दिशेने जायला निघाली. दरवाजाजवळ तर येऊन ती उभी होती पण आत जाऊ की नको याचा ती विचार करत होती. आणि शेवटी न घाबरता तिने दीर्घ श्वास घेतला आणि ती आत आली. तिने घाबरून रूमवर नजर फिरवली आणि बेडवर झोपलेला मानव तिला दिसला. आज मानव खूप निवांतपणे झोपलेला होता. कसलेच टेन्शन त्याच्या चेहऱ्यावर दिसत नव्हते. झोपेत पण कमालीचा हँडसम तो दिसत होता. ती बाथरूममध्ये गेली आणि फ्रेश होऊन बाहेर आली. आता तिला फ्रेश वाटत होते. प्रीती पण त्याच्या शेजारी बेडवर जाऊन बसली. तो जागी असताना कधी त्याच्याकडे हिंमत करून ती पाहायची नाही आणि पाहिले तरी लाजून नजर फिरवायची. पण आज तो झोपलेला होता म्हणून ती निवांतपणे त्याला पाहू शकत होती. तसं आपला हिरो पण खूप हँडसम होता. रंगाने तिच्यासारखाच गोरापान, सगळं काही परफेक्ट होतं त्याच्यामध्ये पण कसली म्हणून कमी नव्हती. आणि त्याच्या बियर्डमध्ये तर तो अजूनच भारी दिसत होता. न राहून तिने त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवला. आणि तिच्या स्पर्शाने झोपेत असताना सुद्धा मानव तिच्याजवळ सरकला. तिला वाटले नव्हते मानव जवळ येईल म्हणून. त्याच्या जवळ येण्याने ती पण पूर्णपणे गोंधळून गेली होती. तो तिच्या एवढ्या जवळ होता की तिला हलता पण येत नव्हते आणि झोपेत त्याने त्याचा एक हात तिच्या पोटावर टाकला आणि प्रीती तर चांगलीच लाजली. पण तो झोपेत होता म्हणून ती नॉर्मल झाली आणि खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. आज खऱ्या अर्थाने ती त्याला एवढ्या जवळून पाहत होती आणि मन भरून पाहत होती. तोच अचानक मानवला जाग आली आणि त्याने डोळे किलकिले करून पाहिले तर समोर त्याला प्रीती दिसली. त्याचे असे अचानक उघडलेले डोळे बघून ती कावरीबावरी होऊन इकडे तिकडे पाहत होती आणि तिचे वागणे बघून मानवच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तो थोडं बाजूला सरकला आणि ती व्यवस्थित झोपली. मानव तिच्याकडे पाहत, जागी आहेस? झोपली नाहीस? नाही, ते झोप येत नाहीये. आता ती काय सांगणार होती त्याला की त्याला बघून तिची झोप उडाली आहे म्हणून. तोच मानव तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, झोप, जास्त विचार करू नकोस. लग्नानंतर काही दिवसात बरीच धावपळ झाली आहे. आराम कर. खूप प्रेमाने तो सांगत होता आणि त्याच्या एवढ्या करण्याने तिच्या पोटातील पाळीव फुलपाखरे डान्स करायला लागले. झोप, त्याने पुन्हा तिला सांगितले आणि त्याचे डोळे बंद केले. तोच काही वेळाने पुन्हा तिच्या पोटावर हात टाकला आणि त्याच्या स्पर्शाने ती चांगलीच गोरीमोरी झाली. तिने एक नजर त्याच्याकडे टाकली तर त्याचे डोळे बंद होते. आता ती पण नॉर्मल झाली आणि तिने एकदा मन भरून त्याच्याकडे पाहिले आणि डोळे बंद केले. तिला पण काही वेळाने झोप लागली. दोघे मस्त निवांत झोपलेले होते. दोन अडीच तासाने मानवचा हात दुखायला लागला म्हणून तो झोपमध्ये हलणार पण त्याला हलताच येत नव्हते. त्याने डोळे उघडून पाहिले तर प्रीती पिलो समजून त्याच्या हातावर निवांत झोपलेली त्याला दिसली. तिला असे निवांतपणे झोपलेले बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि ती पण पहिल्यांदा त्याच्या एवढ्या जवळ आल्यामुळे त्याला खूपच आनंद झाला होता. तो बराच वेळ तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत होता. झोपमध्ये पण खूप क्यूट दिसत होती. खूप प्रेमाने तिलाच पाहत होता.
झोपायच्या आधी तिने केसांची क्लिप काढली होती त्यामुळे तिचे केस मोकळे होते. त्याने खूप प्रेमाने तिच्या सिल्की केसांवरून हात फिरवला. तिच्या केसांवरून तो प्रेमाने हात फिरवत होता आणि झोपमध्ये असताना सुद्धा प्रीतीला ते आवडत होते. तिच्याकडे पाहत त्याला पण पुन्हा कधी झोप लागली त्याचे त्याला कळले नाही आणि झोपेत ते एकमेकांच्या जवळ आले. काही वेळाने प्रीतीला जाग आली आणि तिने डोळे उघडताच त्याचा चेहरा तिला समोर दिसला. तिच्या हालचालीमुळे मानवला पण जाग आली. पण तो तसाच डोळे मिटून होता. प्रीती खूप त्याच्याजवळ होती. ती उठायला लागली आणि तेवढ्याच स्पीडने त्याच्याजवळ आली कारण तिचे केस त्याच्या अंगाखाली दाबले गेले होते. ते ती काढायचा प्रयत्न करत होती. पण तिची शक्ती कमी पडत होती. मानवच्या ते लक्षात येताच तो त्याची कूस बदलतो. त्याने कूस बदलल्यामुळे ती पटकन केस काढते आणि नीट बसते. तिला वाटत होते मानव उठलाय की काय पण मानव अजून पण डोळे मिटून पडला होता. ती हळूच बेडच्या खाली उतरली आणि त्याच्या बाजूने येऊन उभी राहिली. तिने त्याच्याकडे पाहिले तर त्याचे अजून पण डोळे बंद होते. तिने प्रेमाने त्याच्या गालावरून हात फिरवला आणि स्माईल करत वॉशरूममध्ये निघून गेली. तिचा स्पर्श होताच मानवच्या चेहऱ्यावर स्माईल आली. खूप भारी वाटत होते त्याला आणि तिच्या वागण्याचे हसू पण येत होते. ती फ्रेश होऊन बाहेर आली. तिने बेडकडे पाहिले तर तिथे मानव नव्हता. ती विचार करत हे कुठे गेले? तिने पटापट तिचे आवरले आणि बाहेर आली. तिला वाटले मानव हॉलमध्ये असतील पण मानव हॉलमध्ये पण तिला दिसला नाही. तोच किचनमध्ये भांडे खाली पडले आणि तिला समजले की मानव किचनमध्ये आहे. ती किचनमध्ये आली तर मानवने आधीच दोघांसाठी चहा ठेवला होता. अहो मी बनवला असता. मानव स्माईल करत. माझ्या हातचा चहा पिऊन बघ आज. तशी तिच्या चेहऱ्यावर पण स्माईल आली. त्याने चहा दोन कपमध्ये ओतून घेतला आणि ते दोघं हॉलमध्ये आले. त्याने टीव्ही लावला आणि न्यूज पाहत ते दोघं चहाचा आस्वाद घेत होते. मानव तिच्याकडे पाहत, कसा झाला आहे चहा? आवडला का तुला? खूप छान झाला आहे. आवडला मला. ती हळूवार आवाजात बोलली. त्याला मात्र खूप आनंद झाला. बरं तुला टीव्हीवरती काय पाहायचे ते बघ. रिमोट तिच्या हातात देत तो बोलत होता. मी आलोच फ्रेश होऊन. आणि तो फ्रेश व्हायला त्यांच्या रूममध्ये निघून गेला. टीव्हीवरती न्यूज चालू होत्या तर प्रीती पण त्याच ऐकत बसली. पण तिला कंटाळा आला आणि तिने टीव्ही बंद केला. मानव फ्रेश होऊन बाहेर आला आणि तिच्या शेजारी बसला. ती मोबाईल पाहत होती. त्याने समोर पडलेला न्यूजपेपर घेतला आणि चाळत बसला. खरं तर दोघांना एकमेकांशी खूप बोलायचं होतं. पण आता या क्षणाला काय बोलावे ना तिला कळत होते ना त्याला कळत होते. खूप गोंधळलेले होते दोघंपण. एकमेकांच्या मनात होणारी घालमेल समजत होती पण दोघांसाठी तो सहवास, तो क्षण खूप वेगळा होता. दोघंपण जवळजवळ दहा ते पंधरा मिनिट शांत बसले होते. काहीही बोलत नाही. तो काही बोलत नाहीये हे बघून प्रीतीला त्याच्या शेजारी बसून खूप वेगळे वाटत होते. म्हणून ती काहीतरी विचार करत बाहेर आली. किचनमध्ये जाऊन तिने आधी पाणी पिले आणि किचनवरून नजर फिरवली. तसे किचन साफ होते पण एकटे वाटू नये म्हणून तिने कापड घेऊन ते फ्रीज क्लीन करत होती. ती काय करते हे पाहण्यासाठी बाहेर आला आणि त्याने किचनमध्ये डोकावून पाहिले तर ती त्याला फ्रीज क्लीन करताना दिसली. तो अगदीच तिच्या मागे जाऊन उभा राहिला. तिला जाणवले तिच्या मागे मानव उभे आहेत म्हणून. तिने मागे वळून पाहिले तर मानव स्माईल करत तिच्याकडे पाहत उभा होता. काय करतेय? तिच्या हातचे कापड बघून त्याने विचारले.
ते ते काय करावे काही कळत नव्हते. तर फ्रीज क्लीन करत होते. तो एक पाऊल तिच्याजवळ सरकला आणि त्याच्या अशा जवळ सरकल्याने ती गोंधळून मागे सरकली आणि फ्रीजला टेकली. आता मागे जायला पण तिला जागा नव्हती. मानव अजूनच तिच्याजवळ सरकला. आता मानव तिच्या एवढ्या जवळ होता की त्याचे श्वास तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते आणि प्रीती लाजून लाल झाली होती. तो मात्र तिचा निरागस चेहऱ्याकडे बघून स्माईल करत होता. प्रीती, आज आपण डिनरला बाहेर जाऊया. तिने पण हसत तिची मान हो म्हणून हलवली. तो बाजूला झाला आणि ती आता नीट उभी राहिली. तो जाणार तोच त्याला काहीतरी आठवले. त्याने प्रीतीच्या हातातील कापड बाजूला ठेवले आणि तिचा हात पकडून तिला हॉलमध्ये घेऊन आला. त्याच्या अशा हात पकडल्यामुळे तिला खूप भारी वाटत होते. त्याला पण तिच्या मनातील घालमेल कळत होती. शेवटी त्याच्यापेक्षा लहानजी होती ती. ते दोघं सोफ्यावर बसले होते. मानवच्या हातात अजून पण तिचा हात होता आणि तो जवळ असल्यामुळे ती अंग चोरून बसली होती. तिचे वागणे साहजिक होते. नवीन लग्न झाल्यानंतर एकमेकांना समजून घ्यायला वेळ लागतो तसेच आपल्या प्रीती मानवचे होते. आणि त्यात तो समजूतदार होता आणि ती अजून नाजूक लहान बाहुली होती. त्याच्या या प्रेमळ बाहुलीला त्याला प्रेमाने जपायचे जे होते. तिने लाजून त्याला अहो म्हटले. तो पण हसत तिच्याकडे पाहत होता. तिची अवस्था त्याला कळत होती. त्याने तिला प्रेमाने आवाज दिला, प्रीती. त्याने आवाज देताच तिने त्याच्याकडे पाहिले आणि काय म्हटली आणि तिची नजर पुन्हा खाली घेतली. त्याने पुन्हा तिला प्रश्न केला, घाबरतेस मला? आणि त्याचे बोलणे ऐकून ती त्याच्या डोळ्यात पाहायला लागली. त्याच्या डोळ्यात पाहत न घाबरता तिने नाही म्हटली आणि त्याला आनंद झाला. त्याने प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवला. आणि तेवढ्याच स्पर्शाने ती शहारली. त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या डोळ्यात पाहत पुन्हा विचारले, प्रीती तू आनंदी आहेस ना? आणि त्याने हे विचारताच तिचे डोळे काठोकाठ भरून आले. त्याला कळलेच नाही काय झाले म्हणून. त्याने प्रेमाने तिचे अश्रू पुसले. तिने पुन्हा तिची नजर खाली वळवली. आणि मानवने तिला आवाज दिला, माझ्याकडे बघ. मानव प्रीतीला जपत होता कारण हे सगळं त्या दोघांसाठी नवीन होते. एकमेकांना वेळ देऊन समजून घेणे गरजेचे होते. ती त्याच्यापेक्षा वयाने खूप लहान होती ते ठीक होते पण तिच्या भावना समजून घेणे, तिचे मन जपणे त्याचा तो प्रयत्न करत होता. काही काही गोष्टी देव बरोबर घडवून आणतो. मानवपेक्षा ती खूप लहान होती. आणि मानव पण तिला खूप प्रेमाने जपत होता हे प्रीतीला समजले होते. तो जेव्हापासून तिच्या आयुष्यात आला होता तिच्या आयुष्यात फक्त आणि फक्त आनंद होता. त्यामुळे ती पण त्याच्यासोबत हॅपी होती. बघूया पुढील भागात प्रीती मानवचे असेच प्रेमाचे क्षण आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.